तुम्हाला माहीत आहे का, येळकोट येळकोट जय मल्हार ही मालिका महेश कोठारेंसाठी टर्निंग पॉईंट ठरली होती. महेश कोठारे याबद्दल सांगताना म्हणतायत की, मन उधाण वाऱ्याचे या मालिकेने मी टेलिव्हिजन प्रवासाला सुरुवात केली. मालिका खूपच लोकप्रिय ठरली आणि प्रचंड गाजलीही, पण आर्थिकदृष्ट्या मी खूपच तोट्यात गेलो. मालिका लोकप्रिय होत होती, त्यामुळे कलाकारांनी पैसे वाढवून मागितले. मग माझे आर्थिक गणित खूपच बिघडले. पैसे वाचवण्यासाठी मी लेखक बदलले, दिग्दर्शक बदलले, तरीसुद्धा काही फरक पडला नाही. शेवटी इतकी लोकप्रिय मालिका कंटाळून मी बंदच केली. मात्र येळकोट येळकोट जय मल्हार ही मालिका माझ्या प्रवासातला खरा टर्निंग पॉईंट ठरली. तेव्हा मला खऱ्या अर्थाने खंडेरायानेच वाचवले. जे आधीच्या मालिकांना जमलं नव्हतं ते जय मल्हार मालिकेने करून दाखवलं. मंडळी, असं म्हणायला हरकत नाही की या मालिकेमुळे त्यांच्या करिअरला नवं वळण मिळालं आणि त्यांनी पुन्हा एकदा यश मिळालं. जय मल्हार मालिकेतील उत्कृष्ट व्हिज्युअल आणि कथानकाने प्रेक्षकांना खूपच आकर्षित केलं. या मालिकेमुळे महेश कोठारे यांना मनोरंजन सृष्टीत पुन्हा एकदा मजबूत स्थान मिळवून दिलं. झी मराठीवरील त्या काळातली ही आघाडीची मालिका होती. अठरा मे दोन हजार चौदाला या मालिकेची सुरुवात झाली, तर तीस एप्रिल दोन हजार सतरा रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित करण्यात आला. या मालिकेचे जवळपास नऊशे एक्केचाळीस एपिसोड झाले होते. तर तुम्हाला जय मल्हार ही मालिका आवडायची का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.